आज आहे श्रावणाचा सहावा दिवस. आता आम्ही आलो आमच्या वारगेन आला पाऊस आला पण अग्गे बघ. आवलं खावा लागतो पण आवलं उनी झालं तर शाला बारकी पुरुष आमच्या घरान. आता मावशीला आमच्या घरा भाजी कापून देवाला. कणशी भाजी करतो मावशी?
मटकी.
मटकी. आज मावशीच्या हातची भाजी खायला भेटणार वाटते मला. बघू का इथं भाजी बनवते मावशी. आमची मावशीचा हाताला टेस्ट जाम आहे, पण भाजी काय बनवते ते गवार बघ इथं ते धंटाड्यान. <laughs> भात ठेवलेला आहे आमच्याकडे. भात धुला तर थोड्या वेळात.
हे हा नको बघू. तू तर हरे मग तुला कपाला अर्धा बाहेर.
नागले पिसाला का लाग. जेवली नाही का? जेव लवकर. तू व्हिडिओ मध्ये आले. हा.
ते पण घेतो आता मी.
हा ना ना.
आम्ही मांडे काय डॉक्टरकडे घ्या.
हा.
पाऊस आला ना, ते मांडे निघून गेलं तरी आम्हाला माहिती नाही.
हा. पावसाळा.
आम्ही
आम्ही सफायाला गेलो. सफायावर आम्ही अमृत्याशी गेलो. अमृत्या मी आणि अमृत्याशी हे सरकारी दवाखान्यात गेलो. सरकारी दवाखाने गर्दी आहे आपण आम्ही परत फिरलो ना पंचाक्षरीमध्ये गेलो. तर पंचाक्षरीवाल्याचं तपाशी लावली.
बापा. पोपट झाला. चला जेवू मम्मी, जेवू चल, जेवण घे चल.
अर्धा अर्धा.
काय रे झालं? काय झालं? आ फोन टाकलं पाणी तुम्ही वाटते रशी बांधून हे पाणी काय काय झालं? नको.
व्हिडिओ डेंजर.
मी केलं तो फोन बुई मांडती पाणी सही सही पाण्याच्या मध्ये सही दिसते.
क्लॅरिटी बघ ना, डेंजर. कासव कासवला पण कासवचा व्हिडिओ केला ना एकदम.
कडे का? हा वा आहे का सो. आता आलो मी मावशीशी करा आणि तो आलू वडे करायला बघू आडवलं काय करणार. मावशी कडे आलू वडे करणार? हा शाय दे पिवायला, शाय पिऊन जाईल.
काळा चहा बनवलाय.
गावठी बोल. तर आज आमच्या घरा मावशीचे घरा बनते आलूवडी. काय सही तोंड आले. अंशू भाई प्लॉय काय पॉप्युलर गेमर.
जबरा फॅन. अज्जीबाई जबरा फॅन.
अज्जीबाई जबरा फॅन. दाखव तोंड, दाखव अरे तोंड दाखव बाई.
ए केस बघ कोण आले याला. तुमटक लागेल ता.
हा, 3 महिने झाला.
तीन वेळा
3 महिने याला उचक.
तुझ्या काय होईल?
समजा का काऊन देतो ते.
मम्मी मी कला टकल्या की ना.
तर आता मी पिते परत घरा शाय मावशीच्या घरा पिलाय शाय आणि टोस माया फेमस आहे. टोस नाही तर बटर खाते आता ना वाटण करते आता वाटण करणार मम्मी. तर आमच्या आंब्यावर अजून आंबा हा निघतं काय बघा, झूम करते बघ. अजून आंबा ना आमच्या आंब्यावर, म्हणजे आंबा बारमाही आंबा आहे आमचा. एकदा आला का डायरेक्ट पुढच्या वर्षापर्यंत राहील. तर आता मी नूडल्स बनविले आहे ना, ई खावाला लागले माहे नूडल्स, माहे नूडल्स, माहे नूडल्स खावाला लागले का गट.
मिनी बनविले घे. मिनी बनविले, मिनी बनविले, मिनी बनविले ना. तुझे नाव काय चिपकावी तर त्यावर रे.
कोणी बनविले,
हा मिनी.
कोणी बनविले? आता सांगतो तर क्रेडिट घेऊ असं काहीतरी आहे एक म्हणा काय बना मार खातो तुला.
आता खरं बनव. काय टाकीलं त्यावर टाकीलं काय टाकाय. मिनी बनविले, मिनी बनविले.
हं? <laughs>
मला नाही. मिनी बनविले,
मारले मारले
मिनी बनविले. तुम्ही बनविले का?
व त्या माय वाट्यावर काय माझं तर कुरकुरे खा, कुरकुरे खा.
मी जता
हे घे. पप्पाई माया खा असं खाते हिला हांग.
पप्पा मिनी बनविले लुडस खाते.
नूडल्स नी नूडल्स. गुड्डा काय करते? ए आता कुठे जाणार? चष्मा लागल्याबद्दल अभिनंदन. <laughs> उद्या येईल तू युट्यूबला. मस्त चष्मा पण खरं वाईट नाही दिखत वाटते पण.
झूठ बोलो, बार बार झूठ बोलो.
मामीचे घर आज भाजी कशी चालू एक नंबर वाचायला कांद्याचा वासाला बाहेर आता खपला विषय. ठीक आहे का मिरची काय आहे बापा बापा मला तिकडे आवडून आहे ना एक नंबरचा ना इरव गावठी चणा घे. आमच्या इकडं सगळं गावठी आणि खातात, सगळं आमच्या जमिनीत पिकलेलं. काय का मामी खरंच मस्त ना का ते भाजीपाला कापीला आता मस्त भाजी बनवून मामी आज आलं पाहिजे जेवायला. हे कोणतं कोणतं कोण आहे? रोहनचा का?
काय रे रोहनचा.
हे रोहन जरा जा, ऑटो वालू नको. तुम्ही झोपले बघ.
हॅलो काय रे?
हा जादूचा हा जादू काय का बाय. थांब थांब पकडी तुला मी व्हिडिओ करणार लोक मराठी बोलते नाही गावठी बोलते भाई ना चला काय
ये फंस गया सीएम.
काय म्हणतं? हे खोलून दे.
उसळ.
का बनवतोय?
उसळ.
उसळ. आयला तुमची भूक कशी पाहिजे?
तुम्ही
फिट झाले रे.
फिट झाले का फिट केलं तुम्ही? शेवटी मी कोण हाव?
बंटी.
बाहुबली. मी दुनियाचा राजा हा कोणचा? साखर आणायला पण आता मी नी नालबिल नी हे बघ.
तुम्ही मुन्नाल टाकली का?
ए, इला की आहे नालबिल टाकली ह्यांचं. मी मावशीच्या घरात तही साखर आणायला पाठवले. मला वाटतं तुम्हाला अर्धा तास जाईल फिरण्यात. पण हे नाकार नाही जाते. आज निघणार आहे वाटतं जेवण ही आज. मावशीची कोणची भाजी आहे?
उसळ.
उसळ.
मुगाची.
मामाचे चण्याची भाजी आहे.
पाणी पडाय म्हणता.
आणि बघ मस्त हे गावठी ना का? आमचं सगळं गावठी भेटते, जमिनी पिकले आमच्या इकडे.
बघ येर बनवलं बघ.
काय?
अलवडी बनवली आम्ही दाखवतो.
आलूकडे आहे.
हे भात बनवलाय.
हे भात अरे आवड नको जेवण जरा तुझी आहे. अरे काय आहे?
लापशी.
लापशी नाही का खायला मी? पण आलूवडीकडे आहे. अरे हट, उपास आहे काय ग मावशी? हा तुझ्या असली मालट आहे. अर पण झाले नाच वाटते.
झाल्याने कल्याणी.
तल्यानी का तल्याची भाषा का आमना मला व्हिडिओ घेऊ दे का नाही मावशी कशी करा करतोय. आता आता आलू वडे ही आता मला हा आता हिला फ्रोझन केले.
वड्या. वडी, वडी.
आता हिला कापासं मस्तपैकी न मस्तपैकी तलासं तेल डीप फ्राय न मस्तपैकी हिरवी चटणी ना लाल चटणी हा अर्क डुबून खावा असं काय कर.
खावा.
चला हे बनवलं मी दाखविते कह बनविलं ते. आमच्या घरा आज बनते आमच्या घरा साबुदाण्याचं काय मम्मी वडं ना हे आम्ही फ्राय केले. अजून जेवण केलेलं आहे और नको जेवायला. हे काय दही सोबत का खाते तू? दही वडा, दही वडा. आज आमच्या घरी बनला दही वडा स्पेशल बनते मस्त दही वडा. कसे शोलेची भाजी पण उरस भाजी रे मम्मी थोडकं ते शोले ना दही वडा. दहीकडे गेली दही यो साबुदाण्याचा वडा.